ऑपरेशन प्रहार अंतर्गत अकोट फाईल अकोला परिसरातील जुगार खेळणाऱ्या आरोपीवर अकोट फाईल पोलिसांची कारवाई. 1,01,400 रुपये मालासह 11 आरोपी ताब्यात. दिनांक 10 जुलै 2025 रोजी पोलीस स्टेशनला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की मलिक चौक अकोट फाईल भागात सार्वजनिक ठिकाणी बसून काही इसम 52 ताश पत्त्याचा हारजीतचा जुगाराचा खेळ खेळत आहे. अशा खात्रीलायक बातमीची माहिती पोलीस निरीक्षक रहीम शेख यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली police staff ASI Anis Pathan, police हवालदार योगेश काटकर, पोलीस हवालदार प्रशांत इंगडे, संतोष चिंचळकर, हर्षल श्रीवास, पोलीस कॉन्स्टेबल गिरीश तिडके, इम्रान शहा, अमीर शेख असे मलिक चौक अकोट फाईल अकोला येथे जाऊन आरोपी नामे आझिम खान अकील खान वय 25 वर्ष, इंदिरानगर अकोट फाईल अकोला, सलीम शहा नजीर शहा वय 40 वर्ष, राहणार 1600 प्लॉट अकोट फाईल अकोला, जुबेर खान मंजूर खान वय 40, राहणार ताज चौक अकोट फाईल अकोला, सय्यद फैजान सय्यद बाकर वय 25, राहणार 1600 प्लॉट अकोट फाईल अकोला, नियामत खान सुलतान खान वय 65, राहणार राजूनगर अकोट फाईल अकोला, शेख कलीम शेख कयूम वय 40, राहणार ताज चौक अकोट फाईल अकोला, रियान अहमद जिया अहमद वय 30 वर्ष, राहणार 1600 प्लॉट अकोला, कलीम शाह मौला शाह वय 35, राहणार भगतनगर अकोट फाईल अकोला, शेख शरीफ शेख शमशेर वय 25, राहणार भगतनगर अकोट फाईल अकोला, मकसूद खान मंजूर खान वय 27, राहणार मलिक चौक अकोट फाईल अकोला, अब्दुल आमिर अब्दुल हमीद वय 30 वर्ष, राहणार मोहम्मदिया मस्जिदजवळ रामदास पेठ अकोट फाईल अकोला यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून विविध कंपनीचे 10 मोबाईल ज्याची अंदाजे किंमत 92,000 रुपये व जुगारातील नगदी 9,400 रुपये असा एकूण 1,01,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हे नोंद करून कारवाई करण्यात आली आहे. माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांच्या ऑपरेशन प्रहार अंतर्गत पोलीस स्टेशन अकोट फाईल अकोला येथे जुगार अड्ड्यावर तसेच दारू विक्री करणारे इसमावर, दारू पिऊन धिंगाणे करणारे व्यक्तीवर, तडीपार इसमावर, फरार आरोपितांवर सतत कारवाई सुरू असून अवैध धंदे करणारे आरोपींचे समूळ नष्ट करण्याचे काम या मोहिमेअंतर्गत सुरू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, माननीय अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रहीम शेख, ASI Anis Pathan, police हवालदार प्रशांत इंगडे, योगेश काटकर, संतोष चिंचोळकर, पोलीस हवालदार हर्षल श्रीवास, पोलीस कॉन्स्टेबल इम्रान शहा, गिरीश तिडके, अमीर शेख यांनी केली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.